की सुप्रीम कोर्टाची भूमिका मी तुम्हाला सांगितली, म्हणजे त्याच्यातला तेरा नंबरचा पॅराग्राफ आहे. मी जर हां तेरा नंबरचा पॅराग्राफ आहे की त्या तेरा नंबरच्या पॅराग्राफमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणता येत नाही आणि कुणबी ही काही जात नाही आहे, तर व्यवसाय आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की सरसकट आपल्याला सगळ्यांना म्हणता येत नाही. आता जी आर मोठा की ज्या जजमेंट मोठं, एकशे one forty four one forty four की वन फॉर्टी टू कायद्याच्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या याच्याप्रमाणे ते it has become a law of the nation. म्हणजे सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का सुप्रीम कोर्टाने त्याला असणारं त्यांच्या बाजूने जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे जी आर हा ज्याला आपण म्हणतो की एक शासनाचा निर्णय, त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो आणि काही होऊ शकतं, त्याच्यामुळे तसा त्याला कायद्याचा अधिकार नाही.
शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे
कायद्याच्या चौकटीत टिकले टिकेल हा जी आर कायद्याच्या चौकटीत?
मला नाही वाटत, मला नाही
शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे राज्य सरकारच्या हातात हे काही नाही नसतानाही केलं जातंय का?
वाटत. मुळा मुळात एक लक्षात घ्या की आता मी तुम्हाला एक प्रथा सांगतो. समजा एस सी आणि एस टी यांच्या यादीमध्ये काही जणांचा समावेश करायचा असेल किंवा काही जणांचं वगळायचं असेल दोन्ही बाजूने, तर ह्याची सुरुवात केंद्राकडून व्हावी लागते, समाज कल्याण खात्याकडून. आता समाज कल्याण खात्याकडून ज्यावेळेस ती होते त्यावेळेस ती समाज कल्याण खात्याला पत्र पाठवलं जातं राज्यांना की केंद्राचा निर्णय असा झालेला आहे की एस सी एस टीच्या याद्या ज्या आहेत या तुम्हाला बदल काही सुचवायचा असेल, कोणाचं इन्क्लूड करायचं असेल, कोणाचं एक्सक्लूड करायचं असेल तर ते तुम्ही असताना घ्या. आता हे पत्र आलं तर कॅबिनेटला निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
कॅबिनेट फक्त तिथे असणारा सज सुचवतो असं की हे आपल्याकडे असं झालं पाहिजे. हे झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट मानतं कधी की हे तुमच्या विधानसभेमध्ये असेल किंवा विधान परिषद असेल, त्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या समितीमध्ये याचा निर्णय झाला आणि वगळायचा किंवा कोणाला तरी आतमध्ये टाकायचा हा निर्णय झाला असेल, विधानसभेने घेतलेला हा निर्णय केंद्राला कळवला जातो आणि केंद्राला कळवल्यानंतर केंद्राला अधिकार नाही की हा मान्य करायचा की न मान्य करायचा. त्याच्यामुळे विधानसभेने एकदा मान्य केला की तो मान्य करावा लागतो, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे सिस्टम जी जी निर्माण केली ती एकाला कोणाला असताना बॉस केला नाही, दोघांनीही जर होय दोघांनीही म्हटलं तरच त्याला असणारं इन्क्लुजन होतं. आता ही प्रथा ओबीसीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा कोर्टाने मान्य केली की त्यांनी विधानसभा ही नाही म्हटलेलं आहे, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की इथं कमिशन, ओबीसीचं जे कमिशन आहे त्या ओबीसीच्या कमिशनने जर मान्यता दिली असेल तरच तुम्हाला असणारं इन्क्लूड करता येईल. आता इथे जो जी आर काढलाय तो ओबीसीच्या कमिशनकडे त्या पुढे गेलाच नाही अशी माहिती आहे.
थोडंसं कायद्याच्या चौकटीत कसा टिकणार आहे ते थोडं सांगा. काय अडचण?
याच अडचणी आहेत की एक सिस्टम डेव्हलप केलेली आहे, त्या सिस्टम प्रमाणे जर तुम्ही गेला नसाल तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की आम्ही मान्य करणार नाही. तुम्हाला दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे का, तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की होय, तुम्हाला सुप्रीम तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे, पण ज्याला तुम्ही सवलती देताय तो तुम्ही कुठल्या कक्षेमध्ये बसवताय ते कक्ष तुम्ही स्पष्ट केले पाहिजे. ते ते कक्ष तुम्ही जर स्पष्ट केले तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की आम्ही तुमच्या बाजूने. ते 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 कोष्टक जर तुम्ही बसवलं नसेल तर आम्ही मग तुमचा निर्णय मान्य करायला तयार आहोत.